नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. म्हैसाळ महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना दिन साजरा. म्हैसाळ महाविद्यालय म्हैसाळमध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत राष्ट्रीय सेवा योजना दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने वक्तृत्व, निबंध व पोस्टर प्रेझेंटेशन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर पर्यावरण संरक्षण संवर्धन या विषयांवर कार्यशाळेचं आयोजनही करण्यात आलं. या कार्यशाळेचे प्रमुख वक्ते माननीय श्री सुधीर गोरे, अध्यक्ष, जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था हे होते. त्यांनी पर्यावरण संरक्षणासाठी डोंगराळ भागात वृक्ष लागवड करण्यासाठी सीटबॉल बनवणे, तसेच फरशी पुसण्यासाठी रसायने न वापरता घरच्या घरी एन्झाईम बनवणे आणि प्लास्टिक रॅपरपासून ब्रिक्स तयार करणे याबद्दल कृतीतून मार्गदर्शन केले. त्यानंतर प्रमुख उपस्थित म्हणून लाभलेले माननीय श्री राकेश तामगावे, अध्यक्ष, मिरज सुधारक समिती यांनीही पर्यावरण संरक्षण व संवर्धनाचे महत्त्व पटवून देऊन ते जतन करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर अध्यक्ष मंतव्यांमध्ये प्राध्यापक गीता शेटे, IQC समन्वयक यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे संरक्षण न केल्यास होणाऱ्या दुष्परिणामाबद्दल माहिती दिली आहे. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर रीना निलेश खेचडे यांनी स्वागत, प्रास्ताविक व आभार केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समन्वयक कुमारी आरती शिंदे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर नामदेव गवळी यांचे विशेष सहकार्य लाभले. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS news Marathi, Sangli.